कुटुंब फोडायला थांबत नाहीत पार्टी फोडायला थांबत नाहीत आता कुटुंब आणि पार्टी फोडण्याचं कारण काय तर त्यांना विश्वास नाही लोकशाहीवर त्यांना त्यांच्या तेन कार्यकर्त्यांवर विश्वास नाही तसाच जनतेवर विश्वास नाही की आपल्या बाजूने निर्णय देतील का नाही देतील मग सोपं काय गणिताचा खेळ मग ह्याचा थोडासा आकडा घ्यायचा त्याचा आकडा घ्यायचा आणि आपलं कसं तरी पुढं घेऊन जायचं पण हे जे नेते आहेत हे जे काही गट आहेत जे भाजप बरोबर गेलेले आहेत त्यांना ही गोष्ट माहीत नाही की जे जे लोकनेते भाजप बरोबर गेलेले आहेत ते पुढं लोकनेते राहील राहिलेले आहेत भाजपनी त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी तिथं केला खडसे साहेबांचं सा ते झालं फुंडकर साहेबांचं सा तेच झालं थोरल्या मुंडे साहेबांचं सा तेच झालं पंकजाताईंची आजची काय परिस्थिती आहे लोकांमध्ये जनमत आहे पण मुद्दामून भाजप त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत मध्य प्रदेशमध्ये सिंधिया कुटुंबातले लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर आज त्यांचं अस्तित्व त्या राज्यामध्ये कुठेही दिसत नाही तसंच राजस्थानमध्ये तिथं जे काही मोठं कुटुंब होतं त्यांचं अस्तित्व तिथं संपवण्यात आलं तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे जे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत तसंच मोहित्यांचं बघा तर हे भाजप हेच आहे आता हे जे लोक तिथं गेलेत ठीक आहे त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल त्यांच्याकडे महासत्ता असेल तिथं त्यांना निर्णय घेण्याची जी काही महासत्ता आहे जी ते ताकद आहे त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागत आहेत पण फक्त लोकसभेपुरतं लोकसभा झाल्यानंतर ह्यांना ह्यांची बी जे पीला ह्यांची काही जरूरत राहणार नाही कदाचित लोकसभा झाल्यानंतर ह्यांना त्यांच्या चिन्हावर लढायला लागणार नाही पण भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे मी आज इथं आपल्या सर्वांना लिहून देतो त्यामुळे हे जे पदाधिकारी तिकडे गेलेत हे नेते तिकडे गेलेत कारण शेवटी इलेक्शन लढत असताना महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा